गाय गोठ्यासाठी मिळणार अडीच लाखांपर्यंत अनुदान. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाने शरद पवार ग्रामसमृद्धी योजना जाहीर केली. यानुसार शेतकऱ्यांना गाय म्हैस पालनासाठी पक्के गोठे बांधण्यासाठी विशेष आर्थिक मदत देण्यात येत आहे. शेळीपालन, कुक्कुटपालन आणि पशुपालन करणाऱ्यांसाठी ही योजना आहे. ग्रामीण भागातील पशुपालनास चालना देण्यासाठी ही योजना राबविली जात आहे. शेतकरी, पशुपालकांना जनावरांचे संगोपन योग्यरित्या करता यावे, त्यांना त्यांचे संरक्षण करता यावे यासाठी गोठा योजना राबविली जात आहे. दोन ते सहा जनावरांचा गोठा. दोन ते सहा जनावरांच्या गोठा बांधकामासाठी एकूण सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये अनुदान शासनाकडून वितरित केले जाते. सहा ते बारा जनावरांचा गोठा. सहा ते बारा जनावरांच्या गोठ्यासाठी दुप्पट अनुदान दिले जाते, म्हणजेच एक लाख चौपन्न हजार तीनशे शहात्तर रुपये दिले जातात. तेरापेक्षा अधिक जनावरे असतील तर पहिल्या प्रकाराच्या तीन पट म्हणजेच दोन लाख एकतीस हजार पाचशे चौसष्ट रुपयांचे अनुदान दिले जाते. योजनेचे फायदे काय? आधुनिक पद्धतीने गोठा बांधल्यामुळे पशुधनाचे आरोग्य चांगले राहते. दूध उत्पादनात वाढवण्यास मदत होते. पशुधनाची निगा राखणे सोपे होईल. गोठा बांधकामासाठी मोठी रक्कम स्वतः खर्च करावी लागणार नाही. अनुदानामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक बोजा कमी होईल. अर्ज कसा करणार? ऑनलाईन. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध नाही. ऑफलाईन. शेतकऱ्यांना ग्रामपंचायत कार्यालयामार्फत संबंधित पंचायत समिती कार्यालयाकडे अर्ज सादर करावे लागते. याशिवाय तालुका कृषी अधिकारी कार्यालय, जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातूनही अर्ज करता येतो. कोणाला अर्ज करता येणार? अर्जदार शेतकरी असणे आवश्यक आहे. त्याच्याकडे स्वतःची जागा असणे आवश्यक आहे. याशिवाय पशुधन पाळता येण्याचा अनुभव असावा. कागदपत्रे काय? योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, पशुधन असल्याचा पुरावा, जागेची मालकी हक्काचे कागदपत्रे सादर करावी लागतात. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.